गहू आणि हरभरा पिकांच्या नुकसानीमुळे शेतकरी चिया पिकाकडे वळतायत. पण हा चिया असतो काय? सांगते. चिया हे तसं अमेरिकेच्या मेक्सिकोतील तेलबिय. पण अलीकडे कमी उत्पन्नात जास्त फायदा असल्यानं अनेक शेतकरी या पिकाच्या लागवडीकडे वळलेत. चिया पिकाची एक खास गोष्ट म्हणजे याला कोणत्याही रासायनिक फवारणीची गरज नसते. त्यामुळे उत्पादन खर्च कमी होतो आणि दरही चांगला मिळतो. चिया पिकाची लागवड केल्यानंतर 110 ते 115 दिवसात कापणीसाठी तयार होतं. एक एकरात साधारण 5 ते 6 क्विंटल उत्पादन मिळतं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे चिया बियांचं पोषण मूल्य. चिया बियांमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड भरपूर आहे. तसंच कॅल्शियम, फायबर, प्रथिने आणि खनिजे यांची चांगली मात्रा आहे. यामुळे हृदय आणि इतर आरोग्याच्या समस्येपासून संरक्षण मिळतं. आता भारतातही चिया बियांचं पीक वाढताना दिसत आहे. हे बियाणे परदेशी बाजारात सुपर फूड म्हणून ओळखलं जातं. तुम्ही चिया पिकाची लागवड करण्याचा विचार करत आहात का? तुमच्या विचारांचं स्वागत आहे. आणि हो, तुम्हाला या किंवा इतर कोणत्याही वाणाचं बियाणं योग्य दरात हवं असेल तर आजच गुगल प्ले स्टोअरवरून हॅलो कृषी मोबाईल ॲप डाउनलोड करा. इथं तुम्हाला लागवडीपासून ते थेट मार्केटपर्यंत संपूर्ण मदत पुरवण्यात येईल. हे रील तुमच्या शेतकरी मित्रांना फॉरवर्ड करा.